माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
विवाह सोहळा उत्तम प्रकारे संपन्न झाला. त्यानंतरचे घरातील विधी संपन्न करून जोशी कुळाच्या परंपरेनुसार श्री क्षेत्र चौंडाळा येथे श्री रेणुका मातेच्या दर्शनास श्री हरिगुरुजी आणि सौ रमाबाई यांना घेऊन कृष्णानंद स्वामी आणि सगळेच कुटुंबीय पोहोचले. अगदी मनोभावे कुलदेवतेचे पूजन संपन्न झाले. पूजन सुरू असताना नामस्मरण रंगले. जय जगदंब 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 जय जगदंब. त्या नामस्मरणाच्या रंगात सवयीप्रमाणे हरिगुरुजी रंगून गेले. त्या स्थितीत नामाशी ते एकरूप झाले. जवळच बसलेल्या रमाबाई करता हा अनुभव नवीन होता. काही काळ शांत बसून कृष्णानंद स्वामींनी हरिगुरुजींच्या पाठीवरून हात फिरवला आणि त्यांना जागृत केले. हे सर्व रमाबाई पाहत होत्या. थोड्याच वेळात परतीचा प्रवास सुरू झाला. सर्वांना घेऊन जाणाऱ्या तीन वेगवेगळ्या बैलगाड्या होत्या. त्यापैकी एका बैलगाडीत कृष्णानंद स्वामी पुढे आणि मागे द्वारकाबाई, रमाबाई बसल्या होत्या. प्रवासात सुनबाई रमाबाईंना स्वामी स्वतःहून काही सांगू लागले. बाई, अगदी मुलीप्रमाणे वागत जा बरं. आम्ही उभयता तुझे आईवडीलच आहोत. काही चिंता करू नको. काही बोलावे वाटले, विचारावे वाटले तर निश्चिंतपणे बोलत जा. आणि हरी आहे ना, अगदी आज्ञाधारक आहे बघ. सद्गुरू सांगतील तसं आणि आईदादा सांगतील तसंच तो निश्चित वागतो, करतो. आई जगदंबेवर त्याची प्रचंड श्रद्धा आहे. त्याला पूजन करायला पण खूप आवडते. बाकीच्या अजून काही गोष्टी तुला हळूहळू उलगडतीलच.
अत्यंत विश्वासाने मिळालेले स्वामींचे आश्वासन ऐकून रमाबाई खूप प्रभावित झाले. त्यांना एक आपुलकी निर्माण झाली. रमाबाईंच्या डोळ्यानेच सर्व समजले असा भाव चेहऱ्यावर झळकला. तो भाव पाहून स्वामी समाधानी झाले. नगरला पोहोचल्यावर दुसरे दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे बालाजी मंदिरात पूजनास हरिगुरुजी आले. पूजन झाल्यावर त्यांच्या मनात सद्गुरु दर्शनाची प्रचंड आस लागली. त्यांनी ध्यान केले, स्मरण केले. पुढील मार्ग सांगायला उत्सुक आणि भक्तवत्सल सद्गुरू सिद्धनाथ महाराज त्या त्यांच्या ध्यानानंतर प्रगट झाले. सद्गुरूंनी आशीर्वाद दिला. विवाह संपन्न झाला. आता विधीपूर्वक गायत्री पुरश्चरण करावे अशी सद्गुरूंनी आज्ञा दिली. गायत्री उपासनेचे महत्त्व काय, त्यात काय काय नियम पाळावेत याविषयी थोडक्यात सांगितले. सर्वात महत्त्वाची सूचना दिली, हरी, प्रत्यक्ष पुरश्चरण करताना दैनंदिन मार्गदर्शन कृष्णानंद स्वामींचे घ्यावे, त्यांना सद्गुरुस्थानी पहावे. सद्गुरू आज्ञा मिळाली याचा आनंद हरिगुरुजींच्या मुखकमलावर दिसत होता. समाधानाने त्यांनी सद्गुरूंना वंदन केले. लगेचच हरिगुरुजींनी कृष्णानंद स्वामींना मिळालेली आज्ञा सांगितली. गायत्री मातेची उपासना जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत अन्य कोणत्याही उपासनेला तेजाचे अधिष्ठान लाभणार नाही हे स्वामी जाणत होते. स्वामींनी लगेचच अनुमती दिली. ही गायत्री मातेची उपासना अत्यंत कडक नियमाने करण्याचे ठरले. नियमातील कडक आचरण असल्यासच गायत्री मातेची कृपा पूर्णत्वाने लाभेल हे हरिगुरुजी आणि स्वामी उभयता जाणत होते. त्यामुळे या नियमात कोणतीही तडजोड होऊ द्यायची नाही हे त्यांनी ठरवले. कृष्णानंद स्वामी आणि द्वारकाबाई यांनी सवयीप्रमाणे हरिगुरुजींचे नियमात राहणे स्वीकारले. हे तर अभिप्रेतच होते. असे व्रतात राहणे ठरल्याचे हरिगुरुजींनी रमाबाईंना सांगितले. मात्र रमाबाई यांनी हे सर्व मौनातूनच स्वीकारले.
त्यांचे मौन राहून संमती देणे हे पती हरिगुरुजी यांच्याविषयीचा आदर आणि विश्वास दर्शवणारे होते. वास्तविक त्यांच्या गृहस्थाश्रमाची ही नांदी होती. मात्र स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व न ठेवता रमाबाई पतिसेवेत रममाण झाले. अत्यंत अदबीने रमाबाई गुरुजींना म्हणाल्या, गुरुजी, मला देखील सेवा सांगावी. आपल्या नियमात मदत करून मी देखील काही सेवा करू शकले तर समाधान वाटेल. अत्यंत समाधानाने स्मितहास्य करून हरिगुरुजी म्हणाले, सद्गुरूंना विचारून पाहतो. सद्गुरू आज्ञेने मिळालेले व्रताचरण करण्यास हरिगुरुजींची असलेली तत्परता पाहून कृष्णानंद स्वामींनी लगेचच पुरश्चरण आरंभ करण्याचा मुहूर्त काढला. किती दिवसांचे होते हे पुरश्चरण, त्याचे नियम काय काय होते, हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.